हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आहे शनिवार. शनिवार रविवार आम्ही दोघांना सुट्टी असल्यामुळे आज वैभव पण घरी आहे, मी पण घरी. तर ऑफिसला सुट्टी असल्यामुळे आज आम्ही ठरवलं आहे काय करायचं आहे,
साफसफाई.
साफसफाई करायची आज घराची. <laughs> तर आज अजून आत्ताच उठलो, सगळं फ्रेश झालो आहे आणि आता मी इथे नाश्त्यासाठी पोहे करणार आहे, तर ते खाऊ आणि मग साफसफाईला सुरुवात करूया. पोहे होत आहेत इथे आणि हे दोघं बघा बसलेत. पोहे आता इथे रेडी झालेले आहेत आणि आता वैभव आणि अन्वी वाट बघतायत पोह्यांची. अन्वीला ना बटाटे टाकून केलेले पोहे खूप आवडतात आणि मला हे शेंगदाणे, तर दोन्ही मिक्स करून पोहे असे कांदा पोहे तयार केलेले आहेत. आता खाऊन घेतो आणि साफसफाईला त सुरुवात करतो. चला देते. बिनदोस्ती लावायचं ना.
नको, मी आवाज करते तेव्हा शूट करते तेव्हा.
चलो चलो. ए तिथे हे आहे का स्टँड?
नाही.
घ्यायचं ना.
अरे हा, हे काढा काय?
धर. ठेव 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 ठेव. चलो चलो, पोहे आले आहे. खावा खावा. पक्कड आणू का रे? गरम आहे.
अहो पोहे.
अयो सगळं सांगते. हे धुतलंय ना प्लेट्स? मला थोडेच पाहिजे. मी आहे ना तो कालची बिर्याणी होती ती खाणार.
तुला घेते अजून थोडे.
दादूला पोटॅटो आवडतात ना. मला नको बाबा, तू घे.
बस.
हा काय
मला नको.
तुला पाहिजे पोटॅटो?
मला थोडे, मला दे शेंगदाणे.
पोटॅटो पोटॅटो कोणाला पाहिजे?
मला
पोटॅटोला पोटॅटो पाहिजे?
मेरे को है,
हम्म, मस्त आहे.
पोटॅटो तुला पोटॅटो पाहिजे?
मेरे को है पता नहीं.
ए ढोलू, पोटॅटो खा.
पोटॅटो पोटॅटो पाहिजे का? पोटॅटो
मिरची पाहिजे का? मिरची मिरची पाहिजे का?
मिरची नको आहे.
मिरची.
इथे टाक, इथे ठेव बाबा.
हं? वा.
नीट बघून खा, मिरची अजून असेल तर.
अय्यो, सांगते.
काय बाबा तिकडे तुझं?
कार्टून.
कार्टून.
या सगळ्यांनी नाश्त्याला. पाणी घेतलं?
मला पण तुझं.
हम्म.
अरे वा.
खा लवकर, चला पटापट, साफसफाई करायची.
काय काय करायचं साफसफाईमध्ये?
हम्म? अरे आपण आता दसऱ्याला तर केलेली होती, पण आता मला इथे क्रॉकरीचं हे वैभव, हे क्रॉकरी सेट करायचं होतं मी.
कपाट पण आवरायचं.
आणि इथे हे पण ग्रॉसरीचं पण युनिट आणि आणि वॉर्डरोब पण आवरायचं.
हाय.
ठीक आहे, ऑर्डर खूप
आणि क्रोमामध्ये कधी जायचं?
जाऊ आता, नंतर दुपारी पण कधी जायचं.
परत मला तुळशी बागेत जायचंय बाबा.
संध्याकाळी संध्याकाळी जाऊ ना.
हा
आहे बघ.
नाही खराब होईल अन्वी. काय ते लागलंय? Tom and Jerry. He serial he serial माहिती आहे का तुम्हाला? आम्ही ही खूप पाहतो. रिपीट रिपीट सगळे एपिसोड झालेले असले तरी परत परत पाहतो ही. इथे फ्रेंड आलेला आहे. बघ प्रज्ञेश, हाय का? हाय. अहो ओ ओय, चलो उठा, चला चला उठा, साफसफाई करायची आहे. विसरले का काय? हा? हे हे सगळं आवरायचं काम अन्वीच आहे आता. अन्वी चलो चलो. हो दादू माझा साफ करतोय. हे आता हे सगळं डायनिंगचं काम अन्वीलाच देणार आहे. रोज साफ करायचं, जेवल्यावर सगळं, नाश्ता केल्यावर. हा करणार ना? हम्म, चला चला साफ करा पटापट. मस्त करतोय. ए वैभव, काय तुझं चाललंय इथे? बाबू काय करतायत काका तुला?
ते ओरडतायत.
ओललतायत ओललतायत.
<laughs>
शेंटा कुठे आहे काकू?
काकू
शेंटा
कोणता शेंता?
आता इथे होता.
हो काय माहित कुठे गेला. दीदी साफ करते ना, मग साफ करल्या केल्यावर दीदी ठेवणार आहे. ओके
मी घेऊ?
हा तू घे. अन्वीने इथे डायनिंग सर्व साफ केलेलं आहे. आता आम्ही घराची साफसफाई करायला घेतो. मला ही आता क्रॉकरी सर्व नीट ठेवायचं आहे, त्या वस्तू ते करून घेते मी पहिला.
कुठे इथे दुसरी.
<laughs> वैभव आता इथे फॅन पुसून घेतोय.
उलटा.
आणि वैभव या भिंतीवरचे थोडे असे काय असतील ना, काय बोलतात त्याला, आणि काय बोलतात, हा काही जाळ्या वगैरे असतील तर ते पण बघून घे.
जाय.
त्या दिवशी केलंय पण तरी परत असतील तर ते पण चेक कर. हा
तू काय घास
<laughs> मी करते ना, मी पण काम आता. <laughs> मग तुला तर पहिला लावू दे मला कामाला. हा
कोणते काम करणार आहेस तू? भांडी?
भांडी <laughs> हो भांडी घासायची आहे अजून वैभव, खरं
भांडी घासली घासली.
घासली नाही. वैभव तर आता इथे करतोय साफसफाई चालू केलेली आहे त्यांनी. अन्वी बघू आता काय करते. काय करते अन्वी?
ते हे साफ करते.
हा हम्म अन्वी अन्वीचं स्टडी टेबल साफ कर, नीट कर.
डेस्क डेस्क.
हे बाई, पण हे ब्रश नाही कर बाबा. हा थोडस हे इथे हम्म आहे ना ब्रश तो.
कोणता इथं उडून ब्रश? कोणता घेऊ? तो वाला.
हा जा.
काकू,
काकू काय काकू?
हे बघा, इथं उडून शेंटा आला.
हा इथे गेला सँटा, बघ का मिळाला. खूप खूप. चला आता मी पण करते. हा जा. तर चला दोघं तर लागले आहेत कामाला, आता मी पण सुरुवात करते, नाही तर मला ओरडा बसेल. <laughs> मी आता पहिला हे आवरून घेते आणि मग नंतर ग्रॉसरी सेक्शन आहे ना इथे, तो करून घेते साफ. एक पाहुणा आलाय आमच्याकडे साफसफाई करायला. <laughs> ए, ए तुझं झालं?
हा झालं.
जा लवकर.
अरे झालं ना.
तू घाण येते हा.
काय झालं वैभव तुझं पण?
आई, इंग्लिश का नेक्स्ट लेसन घेऊ का?
हो उठा, वर जा.
हा हा इंग्लिशचा आणि एस एस टीचा दोन्ही पाहिजे मला.
मी मागे तिकडे
ओके,
नाही बोलते की मी इंग्लिश नेक्स्ट लेसन घेऊ का?
इंग्लिशचा का तो तो किती झाला तो?
इझी आहे, मस्त आहे. कोणता? तो फक्त त्याचा एकच क्वेश्चन राहिला.
ठीक आहे.
मी घेऊ तुला इझी आहे यार, कसलं भारी आहे, असं कालच करायला पाहिजे. आई,
हे तुटलेलं आहे का काकू?
हम्म हो
हे या काकू, हे चांगलं झाल्यावर देतात ते.
हा
ठीक आहे.
काय कसं काय?
कसं उघडायचं असते दाखव.
दाखव.
काय दाखव ना त्याच्या. आमच्या घरात पण तसंच येते.
तुझी सीता
पॉज करा.
सगळी घाण केली पण
हम्म हम्म धूळ आता पडणारच ना वैभव. तर मी आता ही मला ग्रॉसरी सेक्शन आहे हे माझं, पण ते पण नीट आवरायचं आहे अजून मला. पण मी विचार करते आता न आवरता पहिला डीमार्टमधून काही परत सामान आणलं तर ते ॲड होईल वगैरे, तर त्यामुळे मग मी नंतरच करते. वैभवचे वैभवचं इथे आता बेड साफ करणं चालू आहे. वैभव ऐक ना, ही बाल्कनी पण करू का मी?
नंतर करतो, नंतर मी करतो.
हा का
नको टाकू ना.
मग ही बाल्कनी पण थोडी बघ घाण आहे खूप, साफ केली तर चांगली अजून दिसेल.
झालं तुझं बाबा?
हम्म.
मी आता हे की हा ही बाल्कनी आवरते आणि मग नंतर हॉलची आवरून घेते. हा हा ना, मग थोडासा असा यायला पाहिजे होता ना. हा
हम्म हम्म. बंद करू?
बस जा. साफसफाई अर्धी झालेली आहे करून, अजून करायची आहे. अवतार बघ, कंटाळा आलाय. <laughs> तू काय करतेस?
काय नाही, मी इथे मँगो ब्लास्ट.
ही बघ अन्वी काय करते, ग्लुकोंडी पिते. बाळा ग्लुकोंडी, तू दमली आहे? <laughs> आम्ही दमलोय <laughs> आणि तू काय पिते ग्लुकोंडी? आम्हाला दे <laughs> बनवून.
हे घे.
नाही का, पी पी. जसं काय तू दमली काम करून. काय काम केलीस? हा अभ्यास
बस. ते मग असे माझा रूम आवरला ना.
एवढूस. हम्म मी आणि बाबा बघ किती दमलोय.
कुठे जाऊ?
खरी गरज तर ग्लुकोंडीची आम्हाला आहे आणि ही पितीये. साफसफाई करून झालेली आहे. वैभव पण दमलाय. आता जेवण, दुपारचं जेवणाला काय बनवायचंय वैभव? <laughs> आता जेवण करायला घेते.
डाळ भात भाजी. डाळ भात भाजी.
कंटाळा आला. हम्म. <laughs> जेवण करायला घेते आता, बघू. थोडं मला ना Shopping करायला तुळशीबागेत जायचंय, तर बघू झालं लवकर तर जाऊ, नाही तर मग उद्या.
झालं आता इथे मी भात घातलेला आहे आणि आता इथे मी मस्त अशी म्हणजे भाताबरोबर पण आणि भाकरीबरोबर पण खाता येईल ना अशी एकच भाजी करते मस्त चण्याची. इथे काढून ठेवलेलं आहे सगळं वाटण वगैरे, थोडंच वाटण उरलं आहे माझं, आता करायला लागतं. दर मी दर संडेला नेहमी वाटण करत असते. आता हे संपलंय आता आठवड्याचं, आता परत करावं लागेल. आणि मस्त आता अशी घट्टसर अशी भाजी पण आणि आमटी पण अशी भाजी पण आणि आमटी पण होईल अशी चण्याची भाजी करते मस्तपैकी, जी की भाताबरोबर पण खाता येईल आणि भाकरीबरोबर पण. बस डाळ वगैरे नाही करत बसणार आहे मी आज. चला तर मग मी करून घेते. हाय, तर आम्ही सगळं आवरून झालंय, जेवून झालं, झोपून पण झालं आमचं. तर फ्रेश झालोय आता. आता निघालोय Shopping ला. आर्या आणि वैभव तयार होत आहेत अजून. आई आर्या, अन्वी आणि वैभव तयार होत आहेत अजून. झालं रेडी? झाले रेडी दोघं. चला मग आम्ही निघतो आता Shopping ला. Bye bye.
चार आहे.
हो, अन्वी खाते.
हा गाडी कुठं घालतोय?
आ
हा गाडी कुठं घालतोय?
का का थांबलं? आणि मी पहिला पेट पूजा करते. हाय, हॅलो, आत्ताच आम्ही आलो आहोत Shopping करून. खूप गर्दी होती त्यामुळे काही शूट करता नाही आलं मला. आत्ताच डायरेक्ट घरी आलो, आता जेवतो आणि मग आवरतो. मी उद्या तुम्हाला दाखवेल की मी काय काय Shopping केली ते. तर तोपर्यंत भेटूया आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.